सोलापूर जिल्हा परिषद ग्रामीण पाणीपुरवठा विभागाच्या कार्यकारी अभियंतापदी पुन्हा उपअभियंता सुनील कटकधोंड यांच्याकडेच मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी पदभार सोपवला आहे. यापूर्वी कार्यकारी अभियंता पदाचा पदभार असलेल्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे उपअभियंता संतोष गाडेकर यांनी माझा अतिरिक्त कार्यभार कमी करण्याची मागणी केल्यानंतर आव्हाळे यांना हा निर्णय घ्यावा लागला. ग्रामीण पाणी पुरवठा विभागांतर्गत चालणाऱ्या जलजीवन मिशन योजनेत अनियमितता असल्याने त्याची चौकशी झाली. त्यानंतर तत्कालीन कार्यकारी अभियंता दीपक कोळी यांची चौकशी लागली. कोळी यांच्याबरोबरच उपअभियंता कटकधोंड यांचीही चौकशी सुरू होती. कोळी यांची बदली झाल्यानंतर त्यांचा पदभार द्यायचा कुणाकडे असा विषय होता. 189 कामाच्या फायलींचा गोंधळ अशा परिस्थितीमध्ये कटकधोंड यांनी पदभार घेऊन मागील 5 महिने जिल्ह्याचे 11 आमदार, त्यासोबत अनेक स्थानिक नेत्यांना सांभाळून कामकाज केले आहे. काम करताना काही जणांचा विरोधही त्यांनी स्वीकारला, परंतु जलजीवनची घसरलेली गाडी पुन्हा रुळावर आणण्याचा प्रयत्न त्यांनी केल्याचे पाहायला मिळाले. शेवटी चांगल्या कामाचे बक्षीस नाही तर त्यांची चौकशी चालू असल्याने सीईओ आव्हाळे यांनी त्यांना पदभार काढला होता.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.